या इलेक्शन मध्ये फार महाग संविधान वाचवायचं आहे संविधान वाचवायचं आहे मला <usun> एक जण आला म्हणाल म्हटलं मी त्याला म्हटलं ब्याऐंशी साली इंदिरा गांधी काय म्हटली होती तुला माहिती आहे का तो म्हटलं इंदिरा गांधीचा नाता काय संबंध आहे म्हटलं मोठा संबंध आहे मला म्हटलं एक दिवस द्या देतो म्हटलं आला आणि बघितला आणि म्हटलं इंदिरा गांधींनी सांगितलं सुद्धा संविधान बदलं मग म्हटलं ते हे काँग्रेसवाले तुला मानणार आहेत की ते इंदिरा गांधीला मानणार आहेत हे तुला मानणार आहेत की ते इंदिरा गांधीला मानणार आहे इथे मी हरत नाही मला तुम्ही हरवता इथे मी हारत नाही तुम्ही मला हरवता का तर तुम्ही विचाराल कसं कोणाशी समजोता करायचा म्हटला की माझ्या अगोदर तुम्ही जाऊन पोचलेला खरं आहे की खोट आहे आता तुम्ही पोचल्यानंतर माझी काय गरज लागली आता तुम्ही तिथे बसल्यानंतर माझी काय गरज लागली आणि मग विचारणार तुम्ही समजोता नाही केला आणि तूच तिथे जाऊन पहिल्यांदा बसलास चळवळीची गरजच संपली काय चळवळीचा मतदारच आपल्याकडे ले आलेला आहे